आज अशा 3 पिकांची माहिती देत आहे की ज्याने 2023 आणि 2024 मध्ये हजारो शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलेलं आहे. एका झटक्यात शेतकऱ्यांचं 10 ते 15 वर्षापूर्वीचं कर्ज फिटलेलं आहे. शेतकऱ्यांचं जुन्यातलं जुनं कर्ज एका झटक्यात मिटून टाकलेल्या पिकांविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. याबरोबर एका कर्जात बुडालेल्या शेतकऱ्याला कसं या 3 पिकांनी बाहेर काढलेलं आहे, त्या शेतकऱ्याची मुलाखत देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. एक शेतकरी ज्याचा जन्म अतिशय कर्जाच्या परिस्थितीमध्ये झाला, त्याचं शिक्षण सुद्धा कर्जामध्ये झालं. तो जे काही शेती करायचा त्याचं उत्पादन जेवढं निघायचं ते त्या कर्जाचं व्याज भरण्यामध्येच निघून जायचं. कर्जाचा डोंगर दरवर्षी वाढत होता. तो आणि त्याचं सबंध कुटुंब त्यांना रात्र-रात्र झोप लागत नसायची. रात्रभर एकच चिंता असायची की जर हे कर्ज फिटलं नाही तर आपण संपून जाऊ, अशी चिंता दररोज त्यांना भेडसावत होती. मग त्यानंतर त्या शेतकरी कुटुंबाने त्याच्या शेतीमध्ये असे काही बदल केले, काही अशा नवीन पिकांची लागवड केली, खूप मोठ्या प्रमाणावर रिस्क घेतली होती. ही रिस्क इतकी जबरदस्त होती की ती जर फेल गेली असती तर त्यांचं कर्ज न मिटता डबल झालं असतं आणि जर सक्सेस ठरली असती तर सगळं कर्ज एका झटक्यात मिटलं असतं. इतकी मोठी रिस्क त्यांनी घेतली होती. विश्वास ठेवा, 2 वर्षाच्या आतच 10 ते 20 वर्षापासून चालत आलेलं खूप मोठं कर्ज त्यांनी त्या पिकामध्ये केलेल्या बदलामुळे, नवीन पिकांमुळे एका झटक्यात संपून गेलं आणि त्यांचं कर्ज 0 रुपये आता झालेलं आहे. आज देशातल्या 90% शेतकऱ्यांची अशीच अवस्था आहे. शेतकरी कर्जात बुडालेला आहे. जर कर्ज वेळीच कंट्रोल केलं नाही तर पुढचा काळ अतिशय भयानक आहे. आजही हजारो शेतकरी कर्जामुळे आत्महत्या करत आहे. तर याचा इलाज काय आहे? कर्ज संपवायचं असेल तर कोणती नवीन पिके घ्यायला पाहिजे? या संबंधित अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत. जुन्यातलं जुनं लाखो रुपयाचं कर्ज अतिशय कमी कालावधीत कसं संपवायचं आणि हे संपवायचं तर कोणती पिके लावायची, या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण देतोय. 3 अशी पिके की ज्याच्या माध्यमातून तुम्ही कर्ज एका झटक्यात नील करू शकता. चला तर माहिती घेऊयात अशी कोणती नवीन 3 पिकं आहे की ज्याच्या माध्यमातून 10 ते 12 वर्षाचं जुनं कर्जही फेडू शकता आणि मोठ्या प्रमाणावर कितीही मोठं असलेलं कर्ज तुम्ही नष्ट करू शकता. पिकांची नावे सांगण्या अगोदर एक गोष्ट या ठिकाणी क्लिअर करणं गरजेचं आहे की ही जी पिकं आहेत तर ही लागवड एकदा केली तर त्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. म्हणजेच ही पिकं लावायला एकदा सुरुवात केली तर कंटिन्यू 4 ते 5 वर्ष ही पिके लावली पाहिजे, कारण की याचा मार्केटचा जो रेट असतो तो मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असतो. म्हणून 4 ते 5 वर्ष सलग जर याची तुम्ही शेती केली आणि ॲव्हरेज जरी भाव मिळाला तरी अतिशय मोठ्या प्रमाणावर तुमचं उत्पन्न वाढतं आणि मिळणारा नफा देखील त्यामुळे वाढत असतो आणि एका झटक्यात कितीही मोठं कर्ज याच्यामधनं नील होऊ शकतं. चला तर मग पाहूयात की अशी कोणती 3 पिके आहेत की ज्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्यातलं मोठं कर्ज एका झटक्यात मिटवलं जाऊ शकतं.
तीन पिके ज्याने होतात मोठ्यातले मोठे कर्ज नील. आता ही माहिती सांगण्याआधी तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो की भारतात दोन प्रकारची शेती प्रामुख्याने केली जाते. एक म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणावर, म्हणजे 80% देशातले शेतकरी ही शेती करतात, ती म्हणजे पारंपरिक शेती, जिच्यामध्ये ऊसाची लागवड करणं, कापूस, गहू वगैरे अशा पारंपरिक पिकांची लागवड याच्यामध्ये केली जाते. दुसरी म्हणजे 20% भूभागावर केली जाते, 20% शेतकरी करतात, ती म्हणजे थोडीशी आधुनिक शेती, जिच्यामध्ये भाजीपाला पिके असतील, काकडी, भोपळा किंवा इतर वेलवर्गीय पिके असतील किंवा फळबागांची शेती असेल. पण बरेचसे शेतकरी पारंपरिक शेती करण्यामध्येच त्या ठिकाणी हे करतात, कारण की पारंपरिक शेती करण्यामध्ये शेतकऱ्यांना ती सोपी वाटत असते, तिचं खर्चाचं उत्पन्नाचं गणित त्यांना माहितीही असतं आणि बऱ्याचशा ज्या काही पारंपरिक पिकांचे उत्पादन आहे त्यांचा भाव देखील सरकारने निर्धारित केलेला असतो, ज्यामुळे शेतकऱ्याला याचं गणित करता येतं आणि तो विषय थोडासा सोपा वाटतो, यामध्ये किचकटपणा नसतो. त्यामुळे नेहमी शेतकरी पारंपरिक शेती करायला पसंती देत असतो. पण दुसरा प्रकार आहे आधुनिक शेतीचा, ज्यामध्ये फळभाजी असेल, भाजीपाला किंवा इतर जी आधुनिक नवीन पिके आहेत की यामध्ये काय होतं, एकतर भाव फिक्स नसतो, याची लागवडीपासून उत्पन्नापर्यंतची पद्धत देखील शेतकऱ्याला माहिती नसते, याचं मार्केटमधली असणारी मागणी आणि पुरवठ्यानुसार याचा भाव देखील कमी जास्त होऊ शकतो. मग म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या 20% अशी 2 ते 3 पिके सांगणार आहे की जे तुमचं जुनं कितीही मोठं कर्ज एका झटक्यात संपू शकतात. यातील पहिलं पीक आहे की ज्यामध्ये साल 2023-24 मध्ये आपल्या 2 वर्षापूर्वी हजारो शेतकऱ्यांचं फार पूर्वीचं कर्ज एका झटक्यात मिटून टाकलेलं आहे. पुरावा देखील आहे आपल्याकडे. मग हे पीक कोणतं आहे? तर हे पीक आहे कांद्याचं पीक. आता कांद्याचं पीक ऐकल्यावर तुम्हाला कदाचित हसायला येईल, कारण की कांद्याच्या पिकाविषयी जुन्या म्हणी फार प्रचलित आहे. कांद्याने नुकसान होतं अशी तुमची भावना त्या ठिकाणी झाली असेल. पण कांद्याविषयी अशा 2 म्हणी आहेत. एक म्हणजे कांद्याचं पीक असं आहे की ज्यामुळे सरकार पडू शकतं, तर कर्ज तर आरामात पाडू शकता. आणि दुसरी म्हण म्हणजे की कांद्याच्या पिकात झालेलं नुकसान फक्त कांदा हेच पीक भरून काढू शकतं, दुसऱ्या पिकात कांद्या इतकं नुकसान भरून काढण्याची ताकद नाहीये. म्हणूनच कांदा एका विशेष प्रमाणात लागवड जर केला, विशिष्ट पद्धतीने मार्केटचा अभ्यास करून लागवड केला, तर एका झटक्यात तुम्ही तुमचं कर्ज मिटू शकता. तर कांद्याविषयी एकदम बारीक विचार जर केला तर असं लक्षात येतं की याला बाजारात रेट जो आहे वर्षभर याची मागणी असते, पण याचा पुरवठा बऱ्याच वेळा वाढतो, मागणीपेक्षाही पुरवठा वाढतो, ज्यामुळे त्याचं जे आहे भाव कमी होत असतो. 2023-24च्या कालावधीमध्ये 2 वर्षाच्या कालावधीत जर आपण आढावा घेतला तर हजारो शेतकऱ्यांचं कर्ज याच्यामध्ये नील झालेलं आहे. आम्ही मुलाखत घेतलेला शेतकरी जे फार जुने आहेत, 1998 मध्ये त्यांनी कांद्याची लागवड केली होती. ज्यावेळेस भारतात पहिली अणुबॉम्ब चाचणी झाली होती त्या काळात त्यांना कांद्याचा सर्वात जास्त भाव भेटला आणि अतिशय कमी जमिनीमध्ये लाखो रुपये त्यांनी कमवलं. आणि त्यानंतर त्यांना इतका आश्चर्याचा धक्का बसला, त्यांनी कधी विचार केला नव्हता की कांद्याच्या पिकात इतके पैसे भेटू शकतात. आणि त्यानंतर निरंतर 2025 पर्यंत ते कांद्याचं लागवड निरंतर करत आहे. आजपर्यंत ते कुठलंही कर्ज त्यांचं राहिलेलं नाहीये आणि मोठ्या प्रमाणावर त्यांनी शेतीमध्ये वाढ देखील केलेली आहे. जबरदस्त फायदा झाला आहे. आता दुसरं एक पीक आहे की जे देखील तुम्हाला कर्जामधून बाहेर काढू शकतं. कांद्याचा तरी भाव कमी जास्त होतो, पण दुसऱ्या पिकाचा भाव कमी जास्त होत नाही. ते पीक म्हणजे अद्रक किंवा आलं. आता याची शेती देखील मोठ्या प्रमाणावर होत असते. याचा भाव कमी जास्त होत नाही, याचं विशेषता आहे. याचा जो भाव आहे 40 ते 50 रुपये किलोचा जरी भाव मिळाला तरी एकरी 5 ते 7 लाख रुपये तुम्ही याला आरामात याच्यामधनं कमवू शकता. पिकाचा कालावधी थोडासा जास्त आहे. 6 महिने याला लागवडीपासून काढणीपर्यंत लागतात. जूनमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता आणि डिसेंबरमध्ये याची काढणी किंवा याची हार्वेस्टिंग चालू होते आणि त्यावेळेस त्याची डिमांड पूर्ण देशात वाढलेली असते आणि चांगला भाव मिळण्याची देखील शक्यता असते. हे जर तुम्ही 4-5 वर्ष लगातार जर लावित राहिले तर एकदा दोनदा का होईना, 5 वर्षात दोनदा तरी तुम्हाला अतिरिक्त वाढव भाव मिळेल आणि नक्कीच तुमचं कर्ज जर नसेल तर तुम्ही लाखो रुपये आरामात कमवू शकता किंवा तुमचं कर्ज परतफेड हे करू शकता. आता तुम्ही याची लागवड जूनमध्ये करून डिसेंबरमध्ये जर काढणी केली तर आरामात तुम्ही पैसे कमवू शकता. आता तिसरं पीक थोडंसं वेगळं आहे, ज्याच्यामध्ये खर्च थोडासा जास्त आहे पण उत्पन्न हे विक्रमी आहे आणि अतिशय कमी कालावधीत हे पीक निघतं. 50 दिवसामध्ये 5 लाख रुपयाची कमाई होऊ शकतं. असं पीक आहे स्ट्रॉबेरीचं पीक. स्ट्रॉबेरी याचं उत्पन्न नक्कीच जास्त आहे, पण याचा खर्च एकरी 1.5 लाख रुपये आहे. 50 दिवसात उत्पादन चालू होतं. सरासरी 400 ते 500 रुपये किलोचा भाव याला मिळत असतो. 5 ते 7 लाख रुपये आरामात तुम्ही एकरी कमवू शकता. तर हीच 3 पिकं आहेत ज्यामध्ये आपण कांदा, अद्रक आणि स्ट्रॉबेरी याची उदाहरणं दिलेली आहेत. सोबत मुलाखतीमध्ये घेतलेल्या शेतकऱ्यांचे अनुभव देखील तुम्हाला आम्ही चॅनलच्या माध्यमातून सांगितले आहे. पण या पिकांची खासियत जरी चांगली असली तर कांद्यासारखं, अद्रकसारखं पीक सलग 4 ते 5 वर्ष घेणं गरजेचं आहे. कारण की तर आणि तरच तुम्हाला कुठेतरी एखाद्या वर्षी भाव मिळू शकतो आणि नक्कीच तुमचा जबरदस्त फायदा याच्याविषयी होऊ शकतो. आता या 3 पिकाविषयी तुमचा काय अनुभव आहे, तुमचं काय मत आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.